नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त मजेतच असाल. मी रुपाली chatpatit swadisht recipesमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण तयार करणार आहे दही तडका. तर दही तडका तयार करण्यासाठी पॅनमध्ये एक चमचा तूप मी वितळवून घेतले आहे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून घेऊया आणि जिरे छान फुलू देऊया. हा दही तडका पटकन तयार होतो. आता यामध्ये ठेचलेला लसूण घालून घेऊया आणि अर्धा मिनिट हा लसूण तुपामध्ये छान फ्राय करून घेऊया. इथे मी एकदम बारीक चिरलेला एक कांदा घेतला आहे, तो तुपामध्ये घालून घेऊया आणि कांदा आपल्याला एकदम लाल रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. हे पहा, इथे आपल्या कांद्याचा कलर चेंज झाला आहे, एकदम लालसर असा हा कांदा तयार झाला आहे. आता यामध्ये एक चमचा लाल मिरची पावडर घालून घेऊया आणि अर्धा चमचा हळदी पावडर घालून छान मिक्स करून घेऊया आणि एक मिनिट ही मिरची पावडर आणि हळद तेलामध्ये परतून घेऊया. गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि इथे मी एक वाटी फेटलेले दही घेतले आहे, ते फोडणीमध्ये घालून घेऊया. गॅस जर चालू ठेवला तर दही फाटेल, त्यामुळे गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि छान मिक्स करून घ्यायचा आहे. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी chatpatit swadisht recipes या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही क्लिक करा. आता यामध्ये चवीपुरते मीठ आणि चवीपुरती साखर घालून घेऊया आणि छान मिक्स करून घेऊया. पहा, आता आपला इथं दही तडका बनवून तयार आहे. वरून भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊया. हा दही तडका तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता किंवा भातासोबत तोंडी लावू शकता. खूप छान आणि एकदम चटपटीत असा तयार होतो. तुम्हाला जर माझी दही तडका बनवण्याची पद्धत आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि कसा झाला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. सो रेसिपी आवडल्यास chatpatit swadisht recipes या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.